तर Mahayuti मधील पालकमंत्रीपदाचा वाद चव्हाट्यावर आलाय. रायगडमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध शिंदे सेना वाद विकोपाला जाण्याची शक्यता आहे. याचं कारण चूक झाली असेल तर आम्ही मंत्रिपद सोडू, मात्र आमच्या अंगावर आले तर आम्ही शिंगावर घेऊ, असा इशारा भरत गोगावले यांनी सुनील तटकरे यांना दिलाय. इतकंच नाही तर आम्हाला मुद्दाम पाय लावाल तर जय महाराष्ट्र असंही गोगावले यांनी म्हटलंय. दुसरीकडे मोठी घराणेशाही आम्ही संपवली, आता दुसरी घराणेशाही देखील संपवणार असं म्हणत महेंद्र दळवींनीही तटकरेंना इशारा दिलाय.
आणि पालकमंत्री पण आमचा दावा आहे. आम्ही असं काही मागत नाही. तुम्ही जर व्यवस्थित राहिला असता तर आम्ही त्याचा पण विचार केला असता, ह्यांनीच आम्हाला समजवलं असतं. परंतु तुम्ही जे काय तुमच्या आता असलियत दाखवली, आता शेट्टी सांगितलं, आता आमची असलियत काय ती बघा, कारण आमची पद्धत आहे. पाय लागला आम्ही पाया पडतो, जाणून बुजून कोणाला पाय लावतो, पण आम्हाला जर कोणी पाय लावायचा जाणून बुजून प्रयत्न केला तर बाकी त्याचा जय महाराष्ट्र केल्याशिवाय राहत नाही. हा.
पण एक वेळ निश्चित येणार, याच मर्यादा शब्द आहे, एक वेळ मी आणून ठेवणार की तटकरेला पुढच्या बाकावरच शेवटच्या बाकावर बसवणार. ही ताकद निश्चित आमच्यामध्ये आहे, कारण जनता माझ्या बरोबर आहे. कारण त्या माणसाने चार वेळा विधानसभा चार वेळा जिंकली आहे, भल्या भल्या तरी पराभूत केलंय. आणि मागचं सरकार शिंदे साहेबांना मुख्यमंत्री झाले, त्या सरकारमध्ये प्रमुख भूमिका कोणाची असेल तर आदरणीय भरत शेट्टी असले होती. आणि हे सगळं असताना नेहमीप्रमाणे राजकारण रायगडच्या राजकारणामध्ये काहीतरी खोडा घालायचा.